फक्त 999 रुपये भरून स्वतःची जिरून घ्यायचे असेल तर या रिसॉर्टला यायलाच लागतंय.
गेल्या गेल्या मस्त असा नाश्त्यावर ताव मारायचा. मिसळ, मेंदूवडा, पोहे, चहा, कॉफी पाहिजे ते अनलिमिटेड खायचं आणि ज्या दिशेने पाळणा दिसेल त्या दिशेने पळत सुटायचं. पाळण्यामध्ये बसून मस्त 60 एकर मध्ये पसरलेल्या रिसॉर्टचा व्ह्यू एन्जॉय करायचा आणि त्यानंतर या गोलमध्ये बसा किंवा या सायकल मध्ये बसा, दोन्हीकडे पण तुम्हाला चक्कर मात्र येणारच आहे. अहो, एवढंच नाहीये, 20 पेक्षा जास्त ऍक्टिव्हिटीज तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. सायकल सुद्धा इथे हवेमध्ये चालते. हे सर्व एन्जॉय करून झाल्यानंतर मॅजिक शो, अनलिमिटेड हुरडा पार्टी, जेवढं पाहिजे तेवढं खा. त्यानंतर सर्वांसोबत रेन डान्स करायला पोहोचायचं आणि रेन डान्स करून दमल्यानंतर अनलिमिटेड जेवणासाठी यायचंय. ते पण एक दोन प्रकारच्या भाज्या नाही तर पाच सहा प्रकारच्या भाज्या, तेही अनलिमिटेड असणार आहे. आणि संध्याकाळी झिप लाईन, हॉर्स राईड आणि उंटाची सवारी करायची. राहण्यासाठी प्रीमियम रूम सोबतच indoor, outdoor game, destination wedding, family get together आणि कॉर्पोरेट इव्हेंट सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर आताच ही रील तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा आणि खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा भारती रिसॉर्टला.